संसारात सत्यनारायणच्या फुलांची सावली दिलेली गायकवाडांना.
संध्याकाळची वेळ.
आजच्या पूजेला फुलांच्या राशी गोविंदरावांचं तर होतं खूप, पण संपली.
नाव घेते तुमच्या सर्व. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? नवीन दिवसाची सुंदर अशी सुरुवात. तर हा व्हिडिओ आहे सव्वीस जानेवारी दिवशीचा. तर आमच्या सोसायटीमध्ये होती पूजा. तर इथं दोन हे जोड्या बसलेल्या आहेत, म्हणजे एक जोडी आहे. तर त्यांची ओटी भरायची होती त्या ताईंची. तर ते कोण जात नव्हतं, तर त्यांनी सांगितलं की तुम्ही भरा. तर मी भरली. आता झाली गोष्ट अशी की कसं त्यांना माहीत नसतं, कारण ते अदर कास्ट आहेत, त्याच्यामुळं त्यांना मी सांगितलं की असं ओट्यामध्ये वगैरे घ्यायचं असतं. तर मग त्यांची ओटी अशी भरून दिली मी. तर त्यांच्यामध्ये अशी प्रथा आहे की पैसे द्यायची, तर ते मला पैसे देत होते. खरं तर आपल्याकडे अशी काय प्रथा नाही आहे, जशी माझ्याकडे तर अशी काहीच नाही आहे. म्हणजे आमच्याकडे पैसे वगैरे काय घेत नाही, किंवा नवीन नवरी असेल तर कंबर दुखेपर्यंत खाली वाकून नमस्कार करायचा, पण पैसे वगैरे कोण देत नसतं. जोक्स अपार्ट, पण असं असतं आपल्याकडे. तसं यांच्याकडे बघा, त्यांनी मला शंभर रुपये दिलेले आहेत, मी त्यांची ओटी भरली म्हणून. तर थोडंसं वेगळं होतं म्हणून म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावं. नंतर उखाणा घ्यायला सांगितला. आता मी काय ती गाठ मारलेली नव्हती, जसं पूजेला बसताना गाठ मारली जाते, तर मी काय मारली नव्हती. तर मी सांगते की मी काय मारलेली नाही आहे गाठ. तर ते म्हणाले की न नसू दे तुम्ही मारलेली, तुम्ही उखाणा घ्या. बरं, उखाणा घेताना माईक माझ्या हातात आला तर तो माईक बंद पडला. तर खूप वेळानंतर तो माईक चालू झालेला आहे. तर पुढं गंमत काय होते ते पुढं तुम्ही पाहाच, त्याच्याशिवाय तुम्हाला मजा येणार नाही पाहायला. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, कसा वाटतोय ते कमेंट करून नक्की सांगा. चालते खास संतोषरावांचं नाव घेते तुमच्या सर्वांसाठी खास.
काय आहे काय आहे टाक टाक पटकन टाक, पटकन
माझे पूजेचे. इथे बसली आहे प्रांजल प्रसाद देण्यासाठी. तर इथं बघा बायका पाया पडायला आलेल्या आहेत. तर मुलं पण गडबड गडबड करतात. ते आमच्या शेजारच्या काकी आहेत, त्या म्हणाल्या फोटो काढून दे. म्हटलं व्हिडिओ पण काढते, फोटो पण काढते, अजिबात काळजी करू नका. तर त्यांचा मी फोटो काढला आहे. परत ही पण शेजारीच आहे, तिचा पण मग व्हिडिओ घेतला मी. तिथं बघा ही प्रांजल आहे, प्रसाद देते.
असं आहे त्याचं.
अरे वा,
हा.
अरे वा, हे तू काय केलं?
असं कर, असं असं कर, असं कर तू असं. त्याला येतच नाहीये. गुड. हा.
नंतर एक मस्तपैकी अशी रील बनवली.
संसारात स्त्रीने नेहमी राहावे दक्ष, रामेश्वर यांचे नाव घेते, इकडे द्या लक्ष.
सात समुद्राच्या पलीकड राधाकृष्णाचा खेळ, विश्वनाथ गायकवाडचं नाव घेते संध्याकाळची वेळ.
आजच्या पूजेला फुलांच्या राशी, गोविंदरावांचं नाव घेते सत्यनारायणाच्या दिवशी.
बोलू. लिहायचं होतं खूप, पण संपली पेनातली शाई. गौतम सोनकांबळेचं नाव घेते मी, अनुष्का आणि सम्राटची आई.
पूजेच्या नटण्यासाठी बायका हस- असतात हौशी, किरणचं नाव घेते सत्यनारायणच्या पूजेच्या दिवशी.
वटवृक्षाच्या झाडाखाली श्री स्वामी समर्थांची सावली, निलेश गायकवाडांना जन्म देणारी धन्य ती माऊली. थांबा थांबा.
सासरे प्रेमळ, आई वडील हौशी, संतोषरावांचं नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी.
नाव घेते साखराचा खडे, चंद्रेश रावाचा नाव घेते सत्यनारायणचा पुढे.
अरे वा.
दुखन लागी है माँ तेरी अखियाँ, दुखन लागे लिए जा प्यारी रतिया मेरी निंदिया पे, अपनी निंदिया भी तूने वारी है. ओ माँ, ओ माँ, ओ माँ.
तर मंडळी, पार्ट वन कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा. पार्ट टू नक्कीच येईल, बघायला विसरू नका. धन्यवाद.